मुंबईतून मूल पळवून नेणारी व्यक्ती शोधण्यासाठी पोलीस जंगजंग पछाडत असतानाच ठाण्यात मात्र मूल पळवणाऱ्या महिलेला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. पोलिसांनी या महिलेकडून हे मूल पुन्हा सुखरूप आईच्या स्वाधीन केलंय. मुंब्र्यामधील सप्तशृंगी अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या तुकाराम पवार यांच्या पत्नीला दिव्यामधल्या बालाजी हॉस्पिटलमध्ये पुत्ररत्न झालं. तुकाराम पवार यांच्या पत्नी सुवर्णा या बाळंतपणासाठी रुग्णालयात दाखल असताना त्यांची प्रीती पाटील नावाच्या महिलेशी ओळख झाली. तिनं आपण याच रुग्णालयात काम करत असल्याचं सुवर्णा पवार यांना सांगितलं. दवाखान्यातून घरी गेल्यानंतर सुवर्णा यांना प्रीतीचा फोन आला. आपल्याला डोंबिवलीतील रुग्णालयात जायचं आहे असं तिनं सुवर्णाला सांगितलं. तुकाराम पवार हे सुवर्णाची मावशी सुगंधासोबत प्रीतीनं सांगितल्याप्रमाणे बालाजी हॉस्पिटलजवळ आले. त्यावेळी सोबत मावशीला पाहून प्रीतीनं गाडीला गर्दी असल्यामुळं मीच बाळाला घेऊन जाते असं सांगितलं. त्यानंतर तुकाराम पवार आणि प्रीती पाटील दोघांनी अंबरनाथ लोकल पकडली. यावेळी प्रीतीनं महिलांच्या डब्यात बसते असं सांगितलं. ठरल्याप्रमाणे तुकाराम पवार डोंबिवलीला उतरले, परंतु गाडी सुरू होऊन सुद्धा प्रीती न उतरल्यानं अखेर तुकाराम पवार यांनी पोलिसांकडे धाव घेतली. पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेता शोधाशोध सुरू केली. त्यावेळी पोलिसांनी आगासन गावात एका बाईकडं एक दिवसाचं बाळ असल्याची माहिती मिळाली. त्यावरून त्यांनी या महिलेला आणि बाळाला ताब्यात घेऊन तिची चौकशी सुरू केली. या बाईनं हे बाळ आपलंच असल्याचा दावा केला. त्यावर पोलिसांनी बालाजी रुग्णालयात नेऊन तिची तपासणी केली तेव्हा हे बाळ तिचं नसल्याचं उघड झालं. त्यावेळी सुवर्णाला बोलावून तिची तपासणी केली असता हे बाळ तिचंच असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी या प्रकरणी प्रीती पाटीलला अटक केली असून तिनं अशा प्रकारचे गुन्हे आधी केले आहेत का किंवा एखादी मुलं चोरणारी टोळी सक्रिय आहे का याचा तपास सुरू केला आहे.